Hi friends, Vlogs by Neelam या चॅनलमध्ये मी नीलम तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात? मजेत ना? आणि मजेतच असतात. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा आहे पेंडिंग ब्लॉग, खूप दिवस झालेले. तर गेल्या महिन्यात अर्णवचा बर्थडे होता, तर तो सेलिब्रेट काही झाला नव्हता काही आमच्या घरातल्या कारणांमुळे. तर सेलिब्रेट नव्हतं झालं, म्हणजे केक वगैरे कापणं. तर इथं आम्ही trip ला चाललो होतो, त्यावेळेस सगळ्या माझ्या बहिणी वगैरे किंवा आत्याच्या मुली वगैरे किंवा त्यांचे मिस्टर असे सगळे आम्ही जण एकत्र चाललो होतो. तर त्यावेळेस ही जी दिसतीये ना तुम्हाला बसलेली, ब्ल्यू कलरचा ड्रेस घातलेला, त्याला केक भरवत होती अर्णवला ती, तर ती आहे माझी रेखाताई, बहीण आहे माझी चुलत सख्खी. तर तिने असं ठरवलं होतं की अर्णवचा त्यावेळेस तर केक कापलेला नाहीये, तर मग आपण त्याचा बर्थडे करू, म्हणून तिने स्पेशली अर्णवसाठी आहे ना गाडीमध्ये निघायच्या टायमाला केक घेऊन आली होती खूप आठवणीने, आणि त्याचा बर्थडे सेलिब्रेट केला होता. मला खूप तिचं हे झालं होतं की तिने माझ्या मुलाचा बर्थडे सेलिब्रेट नाही झाला तर तिने केला, त्याच्यासाठी केक आणला, तर खूप म्हणजे भारी वाटलं होतं. आणि ह्या व्हिडिओमार्फत पण मी तिला म्हणेन thank you so much रेखाताई. म्हणजे कसं ना, माझ्या अर्णवचा बर्थडे तर नव्हता झालेला हे तिला माहीत होतं, तर तिने ना कसं ना की नाही बाबा लहान मुलगा आहे, त्याचा बर्थडे नाही झाला, केक नाही कापलेला, इतका छान विचार करून तिने स्पेशली त्याच्यासाठी केक आणला होता. त्याच्यामुळं खरंच मला खूप हे वाटलं होतं की हो बाबा तिने केक आणून कट केला त्यामुळे. आणि कसं ना, असं पण विचार करू शकतो ना की झाला आता बर्थडे, काय करायचं आहे तेव्हा, खूप दिवस झाले त्याच्यानंतर, तर असं न विचार करता तरी पण तिने त्याचा केक कट केला. त्यामुळे खरंच खूप छान वाटलं आणि thank you so much परत एकदा. आणि इथे आम्ही रात्री 1 वाजता निघालो होतो. 1 वाजता निघालो, सकाळी पहाटे, तिथं पहाटे म्हणजे 6 6:30 वाजले असतील, 6:30 वाजले असतील तेव्हा पोहोचलो. तर खूप छान असं वातावरण होतं आणि तुम्ही पाहू शकता गेल्या गेल्या खूप प्रसन्न असं तिकडचे घरं वगैरे कौलांचे असे पारंपरिक पद्धतीने नाही का, पहिले जुने घरं, कोकणात तर तसेच घरं आहेत सगळे. तर खूप छान घरं होते आणि खूप भारी वाटलं. तर ही trip आमची जवळजवळ 32 सीटरची गाडी होती, त्यामध्ये गेलो होतो आम्ही. आणि इथं पोहोचल्यानंतर सगळे आपले आपले बॅगा वगैरे ठेवून थोडा वेळ बसले होते, कारण की गाडीत बसून बसून पण असं थकल्यासारखं झालं होतं, त्यामुळे असे निवांत सगळे बसले होते.
आके हाय कर, आके हाय कर की
आणि चाललं होतं मासे आणायला जाणार, कोण कोण जाणार, कसं जाणार नाही का, कारण की तिथे सकाळी सकाळीच माशांचा बाजार होतो, म्हणून तिथं जाणार होते सगळेजण, म्हणजे त्यातले थोडेच जण जाणार होते मासे आणायला.
तोंडात दाखवून. तुम्ही करा ग हाय. अय हाय करा ग. हाय.
तर त्यानंतर मग त्यातल्या दोघी तिघी तर गेल्या होत्या मासे आणायला, आणि हे जे होते माझ्या आत्याचे जावई आहेत, ह्यांच्याबरोबरच गेले होते. ह्यांना तिथलं सगळं माहिती आहे, माशांचा बाजार वगैरे सगळं नाही का, खूप सारं हे. हा जो म्हणजे आम्ही जिथं राहिलो होतो ना, स्टे केला होता ना, ते पण त्यांच्या ओळखीचेच होते, त्यांनी सगळं अरेंजमेंट एकदम व्यवस्थित केली होती. तिथंच मग राहिलो होतो आम्ही आणि मस्तपैकी मग ते नंतर मासे वगैरे आणायला गेले. आम्ही नंतर तयार वगैरे झालो, त्यानंतर फ्रेश वगैरे झालो मस्तपैकी, आणि आमचा नाश्ता पण येणार होता, मग नाश्त्याची वाट पण पाहत होतो. म्हटलं नाश्ता वगैरे करून नंतर मग जावं, कारण की कसं ना मुलांना भूक वगैरे पण लागलेली होती, त्यामुळे मग इथे आम्ही 9-9:30 वाजेपर्यंत असं काहीतरी नाश्ता वगैरे केला असेल आणि तिथून पुढं मग आम्ही जाणार होतो. तर आणि हे मासे आणायला जाणार होते. तर इथं तुम्ही पाहू शकता ह्या मावशींनी आहे ना घरून येताना समोसे वगैरे किंवा भडण वगैरे असं आणलं होतं.
तर सामोशात आहे ना असं भाकरवडीचं सामान भरलेले, सामान म्हणजे सारण भरलेले.
ए तुझ्या पोरी फुल लाव, मला म्हणते लाव डोक्याला, आता हे फुल लाव, ए आजी लाव. तिला मी असं लावलं तर ती म्हणते इथं दोन लावले ना, ती म्हणते आता इथं लाव.
हो ना, पोरं सोरं लागतात हो, म्हणून जवळ असावं कधीतरी आपल्याला पण तोंड हलवायला.
ओ दाजी हाय करा. आलेले आहेत पोहे आणि आता आम्ही सगळेजण मस्तपैकी पोह्यांचा नाश्ता करतोय. आमच्या लेडीज किती
I'm overheated, can hardly sleep at night, doing crazy dreaming. You're the reason why. Hiding by the baby, losing my mind. Don't try to save me. I feel alive. My world is faster and faster. The tears and the laughter. I'm here for the ride. Yes, yes, I'm an emotional mess. Yes, but you wouldn't want me any less. Yes, 'cause you know how wild it could get to love an emotional mess. I'm in a trance, Spinning out of control. Don't know what this dance is, but at least I'm not dancing alone. All kinds of crazy. You heard what I said. I blame you, lover. I'm out of my head. Some days my fear has me frozen. I'm brave and I'm broken. My soul is wide open. Yes, yes, I'm an emotional mess. Yes, but you wouldn't want me any less. Yes, 'cause you know how wild it could get to love an emotional mess. You got me, babe, I'm yours to have. Don't hurt me, my heart's in your hands. You got me, babe, I'm yours to have. Don't hurt me, baby. You got me, babe, I'm yours to have. Don't hurt me, my heart's in your hands. You got me, babe, I'm yours to have. Don't hurt me, baby. Yes, yes, I'm an emotional mess. Yes, but you wouldn't want me any less. Yes, I'm an emotional mess. Yes, 'cause you know how wild it could get. Yes, to love an emotional mess. Yes, you wouldn't want me any less. Yes, 'cause you know how wild it could get to love an emotional mess.
इकडे घे ना, इकडे चपटा पैसे.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight.
You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine. Don't wanna overthink it, baby. It's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, but I don't wanna jinx it, baby. Let's not get ahead of my time. Oh, but I don't wanna miss you, baby. So I stand up and speak my mind. Oh, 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 ooh, oh, oh. Baby, you give me ice and fire. You're chilling in the rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Baby, you give me ice and fire. You're channeling wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, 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 ooh, oh.
फ्राय केलेला सुरमई फ्राय केलेली होती आणि प्रॉन्सची ग्रेव्ही होती आणि प्लस मच्छीमध्येच मच्छीची पण ग्रेव्ही होती, राईस होता.
हिच्या पत्त्या सांगू काय?
असं सगळं मस्तपैकी जेवण होतं आणि खूप मस्त जेवण. आणि तिकडची फ्रायवाली फिश तर आहे ना खूपच मस्त लागते. मला तरी स्पेशली तिकडे गेल्यावरती तिकडचे मासे खायला खूप हे होतं नाही का, म्हणजे खूप छान वाटतं. आणि खूप एन्जॉय केला होता. जेवण वगैरे मस्त पोट भरून झालं होतं. आणि अशा प्रकारे सगळ्यांनीच तिथं पण एन्जॉय केला होता. आणि खूप दिवसांनी फिरायला गेल्यामुळं तर खूपच छान वाटत होतं. तर कसा वाटला हा व्लॉग? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. आणि इथे पाहू शकता तुम्ही, तिथे एक दो तीन चार आहेत ना असे माकडं पण आलेली होती, तर तेच थोडंसं शूट केलं होतं मी. एवढं खूप लांब होतं ते, झूम करून केल्यामुळे ना एकदम प्रॉपर क्लिअर नाही दिसत आहे, पण आली होती तिथं, खूप मस्त खेळत होते, मुलं पण पाहून खूप एन्जॉय करत होती. आणि त्यानंतर मग इथे हे सगळं झाल्याच्या नंतर आवरून आम्ही परत संध्याकाळी थोडासा दुपारी म्हणजे आराम करून परत संध्याकाळी सनसेटच्या टायमाला आम्ही फोटो काढायला गेलो होतो. तर ते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच पाहायला भेटेल. आणि ह्याच्या पुढचा भाग म्हणजे पार्ट नक्कीच पहा. हा पार्ट आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चला फ्रेंड, भेटूया आपण त्या ब्लॉगमध्ये.